नमस्कार मैत्रिणींनो, बघा आता आपण आज प्लेन पिसामध्ये ब्लाऊज शिवून तुम्हाला मी दाखवणार आहे कसं परफेक्ट माप टाकले बघा. आणि तुम्ही जर असं परफेक्ट माप टाकलं तर दोन तीन ब्लाऊज पीस टाकूनसुद्धा तुम्ही शिवू शकता. हे बघा, हे आहे आपला पाठीमागचा भाग, ही आहे क्रॉसपट्टी आणि ही दोन्ही क्रॉसपट्टी. हा भाग बघू शकता तुम्ही, हा आहे कटोरीच्या साईडचा भाग आणि ही आहे कटोरी. याच्यात तुम्हाला आज मी दाखवणार आहे प्लेन म्हणजे क्रॉस मध्ये न कटिंग करता, हे बघा सरळ पट्टी गोट, सरळ पट्ट्या काढल्यात मी, बघू शकता एकदम असे सरळ पट्ट्या आहेत, गोट लावणार आहे मी. हे प्लेन पिसाचे ब्लाऊज आहेत. हे बघा तुम्हाला मी लावताना दाखवते. आणि हे दोन ब्लाऊज कट केलेत मी एकावर एक ठेवून. हे बघा बघा बघू शकतात, असे तुम्ही दोन तीन पण ठेवू शकतात. चला आता आपण कटिंग करू आणि तुम्हाला आज हे अखंड पट्टी काढलेली मी त्याचं तुम्हाला गोट लावून दाखवते. पलटी होत नाही काही नाही, शिवताना तुम्हाला दाखवते कसा लावला आहे तर. याला थोडंसं आणखी जॉईंट करून घ्यायची, पूर्ण अखंड पट्टीच दाखवते तुम्हाला गोट लावताना. कर चालू चालू कर.
केला ना.
बघू शकतात मैत्रिणींनी तुम्ही आपला सरळ पट्टीचा गोट, हे बघा एकदम अशी सरळ पट्टी मी घेतलेली. आता आपण बसवून घेऊ, पलटत नाही काही नाही, सरळ पट्टीच कापून घ्यायची. तुम्हाला दाखवते <coughs> फोल्ड करून घेतल्याच्या नंतर एकदम सोपी पद्धत आहे अशी, आणि नवीन शिवणाऱ्याला पण सरळ जातं नाही का. एकदा का सवय झाली मग तर गोट छानच येतो. बघू शकतात थोडीच आपली इथं पट्टी लागली, अखंड पट्टी काढून घेतली, तुम्ही बघू शकता. आता दाखवते तुम्हाला फोल्ड कसं करून घेते. हे बघा, हे आहे ना, ह्याच्यावर ठेवून अशी फोल्ड करून घ्यायची. हे बघा आणि आत्ताच्या सारखीच पूर्ण अशी आपण जसं बंदाला नाडीला तयार करायला करतो तसे हे असं करून घ्यायचं. हे असं येईल. हे बघा, ही अशी येते पट्टी. आता तुम्हाला पूर्ण गोट झाल्याच्या नंतर दाखवते. हे बघा मैत्रिणी, हे असं फोल्ड करून घ्यायचं, बघू शकता तुम्ही. आणि अशी बारीक टिप मारून घ्यायची. गोट म्हणजे असा पलटी होत नाही, काहीच नाही, एकदम असं सरळ बसतो. हे बघा, बघा किती छान गोट येते, बघू शकता तुम्ही. हे बघा, गोट संपत आला की लगेच आपण इकडची आय करून घ्यायची. बघा अशी आय करायची, दोरा कापायची गरज लागत नाही, अशी आपले पटपट आय होते. त्रिकोण बनवून घ्यायची. बघू शकतात मैत्रिणींना तुम्ही आपला गोट किती सरळ आलाय बघा. हे बघा, ते वाकडा पडत नाही, काही नाही, असंच सरळ राहते. तुम्ही एकदा ट्राय करून नक्की बघा. आणि एकदम सोपी पद्धत आहे आपली अशी. हे आय करून घेतले, तुम्ही बघू शकता, एकदम सोपी पद्धत आहे. जे व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद तुमचा.